गुरुदेव दत्त, स्वागत आहे तुमचं गुलमोहर या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपी, साधं जेवण आणि आमचा family vlog. तर आज आपण बनवणार आहोत एक छान गोडशी रेसिपी. तुम्हाला आता बघून समजलंच असेल काय बनवणार आहे आपण. तर आपण बनवणार आहोत आज गाजराचा हलवा. एकदम पटकन होणारा, काही गाजर किसायची काही गरज नाही, काही नाही.
खवा आणि अर्धे वाटी दूध आहे हे तुम्ही बघू शकता. हे क्रीम,
आता काही दोनच पेन्सिल झाले का बाकी काय?
ह्याच्यात आपण हे घालायचं मिल्क पावडर, 3 चमचे घालायची पावडर,
काय
3 चमचे झालेले आहे. आता हे घट्ट जरा खवा.
डिफरंट ट्रायंगल.
गाजर शिजताना मी आकडे दूध घातलेलं आहे. आकडे दूध म्हणजे काय हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तर तुम्हाला सांगणारच आहे पुढे, पण तुम्ही पण सांगा.
उकळलं, यात झाकण लावून घेऊया आपण.
इकडे बघ.
मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार. एवढा ढीग आपल्याला हलवायचा आहे, आपल्याला म्हणजे मला. भांडे ही दुसऱ्या रेसिपीची तयारी इकडं. हे खाली थोडं आहे हे, आणि ही मेन टार्गेट ही आहे, याचा पण व्हिडिओ तुम्हाला मिळेल. चटणी चटणी झालं. आता हे बारीक करायचं, असं स्मॅश करायचं, स्मॅश. असं एवढं बारीक झालं ना, अजून बारीक जेवढं होईल तेवढं करायचं बारीक. आपल्या चॅनलवरती 3-4 प्रकारचे हलव्याच्या रेसिपी आहेत गाजराच्याच. आता हे आपण मगाशी मिक्स केलेलं खवा आणि मिल्क मेड आणि थोडंसं दूध हे याच्यात मिक्स करूया. आता हे परत गॅसवर ठेवायचं, हे आटवायचं, साखर घालायची, वेलची पावडर घालायची आणि व्यवस्थित हे शिजलेलंच आहे. आता हे आटवून घ्यायचं फक्त. आता घातलेली आहे साखर. त्याच्यात आपण दुधाची साय घालायची.
एवढी आलेली साय अर्धी ह्याच्यात आणि अर्धी ह्याच्यात. 1 लिटर दुधाची साय. आता हे परत गॅसवर ठेवायचं. कुकरमधून कढईमध्ये शिफ्ट केलेला आहे आपला हलवा. आता हे एवढं दूध आटेपर्यंत शिजवायचा. दूध आता पूर्ण आटत आलेलं आहे. आता वेलची पावडर आणि काजू टाकूया.
काढलं ते व्हॉल्यूम काढ की मला. व्हॉल्यूम विचारलंय ना, 6 क्यूब ना? काय?
L into B into H. L into B into H.
आता L into B into H value किती आली मग? ए आणि एलची, बीची आणि एचची व्हॅल्यू किती आली?
L B into H.
एलची value किती आहे?
असं एक चमचाभर तूप घालायचं.
एक्सची व्हॅल्यू तर कशा घेणार? एक्सची व्हॅल्यू काढलीच ना तुम्ही.
कुठं?
ही एक्सची व्हॅल्यू तुम्ही काढली ना, मग एलची व्हॅल्यू किती द्या आता?
हा. एलची 3.
आणि बीची?
ह्यात काजू तुम्ही ह्यात तुपात फ्राय पण करून टाकू शकता.
6
मी यावेळेस कच्चे टाकलेले आहेत, नंतर ते मौज होतात थोडा.
आणि 9.
मग आता व्हॉल्यूम.
आहे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे दूध मसाला मिळतो की नाही तो, त्याने एक वेगळाच फ्लेवर येतो हलव्याला. मस्त झालाय या खायला.
163.
बंडे दे शिंकलं बघ ते शेंबी आले त्याला, शेंबी
शिंबी आले का त्याला? यालो बारक.
ते मार्केटच आहे का अजून?
हे आहे ना वाढ आता.
आता हे गेल्याशिवाय त्यांना द्यायला येणार नाही.
होय.
कसं करतं रे माकड? आलं पिल्ल कसं खाजवायला मध्ये पडायला अंगावर ते सरक
रेडी जातो.
माकड.
तर कशी वाटली आजची आपली गाजराच्या हलव्याची रेसिपी? नक्की ट्राय करून बघा, एकदम छान लागतंय आणि साखरेचं प्रमाण पण एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकताय. आणि एकदम छान लागत होता, म्हणजे तोंडात टाकलं की असं मऊ मऊ असं क्रीमी क्रीमी लागत होता, एकदम टेस्टी झालेला होता gajar halwa. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि अर्जुनची गंमत बघा पुढे त्यानं काय केलेलं आहे आज.
बघ की इकडे, इकडे बघ, इकडे बघ.
चष्मा घेतलेला माझा आणि कसे त्याचे नखरं चालू आहेत बघा.
तू बघ कर तरी काय तर. बघायचे इकडे चष्मा माझा ठेव लवकर. अय जुजू इकडे आणतोस काय गप्पा? एक तर मला आज बरं वाटेल आणि तुझं काय चाललंय रे? स्टाईल तर बघ बाबासारखी. ए बघू बघा हो, बघितला काय? <laughs> नाटक करायला थोडी एक नंबर झालाच मारज्या.